आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि या पावसाळ्यात वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या आपल्या बाजारात विकायला येतात. तर अशीच एक रानभाजी आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. हे बघा, हे आहे शेवळं. जेव्हा आपण विकायला येतं तेव्हा आपण शेवळं बघतोच कसं असतं ते, पण रानात हे शेवळं कसं दिसतं हे मी तुम्हाला आज दाखवलं आहे. तर मी बाजारातून शेवळ्याच्या दोन जुड्या घेतलेल्या आहेत. आपण जेव्हा बाजारातून शेवळं विकत घेतो ना, तर त्याच्यासोबत आपल्याला काकरही मिळतात. पण काकरं जर भेटली नाही तर काकराऐवजी काय वापरायचं हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर आज मी तुम्हाला शेवळं साफ कशी करायची आणि शेवळं वर्षातून एकदाच येतात पावसाळ्यामध्ये, तर काही लोकांना ती खूप आवडतात, तर ती स्टोअर कशी करून ठेवायची आणि त्याची भाजी कशी करायची हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. याच्या आधी तुम्ही माझा व्हिडिओ बघितलेला असेल तर मी तुम्हाला शेवळ्याची आमटीही करून दाखवली होती. तर आज मी तुम्हाला शेवळ्याची भाजी करून दाखवणार आहे. पहिल्यांदा तर हे आपल्याला साफ करून घ्यायचे आहेत. शेवळं व्यवस्थित साफ करता आली पाहिजे, कारण की याच्यामध्ये जो खाजरा भाग असतो तो काढला गेला पाहिजे. नाही काढलं तर घशाला भाजी खाताना खाज येते. तर पहिल्यांदा तर मी याचं हे वरचं कवर काढून घेत आहे. सर्व शेवळांचं जे वरचा भाग असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता याच्यातला मी तुम्हाला खाजरा भाग दाखवते. हा बघा, हा जो पिवळा भाग आहे, पिवळा असतो किंवा कधी ऑरेंज असतो, डार्क असतो, लाईट शेड असतो. तर हा जो खालचा भाग असतो तो कट करून घ्यायचा आहे. थोडासा वरचा भागही त्याच्यात काढून घ्यायचा आहे, कारण की अजिबात खाज लागता कामा नये. अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व जो खाजरा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. आता सर्व शेवळ्यांचा मी हा खाजरा भाग काढून घेत आहे. शेवळांचा मेन पार्ट असतो ते साफ करणंच असतं, ते आपल्याला व्यवस्थित जमलं पाहिजे. तर आता हे सर्व कट करून झालेलं आहे. आता मी शेवळ ही बारीक कापून घेत आहे. तीन चार शेवळ एकत्रच घ्यायची आणि अशा पद्धतीने आपल्याला ती बारीक कट करून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने बाकी सर्व शेवळं मी कट करून घेत आहे. तर आता सगळं शेवळे आपले साफ करून झालेले आहेत. आता हे एक दोन वेळा पाण्यातून आपल्याला स्वच्छ धुवून काढायचे आहेत. आता हे बघा, ही काकरं आहेत, ही मी काढून घेत आहे, कट करून घेत आहे. याच्या आतमध्ये बी असतो तो काढून टाकायचा. हे अशा पद्धतीने शेवळ साईड साईडचा असं गर काढून घ्यायचा आहे. ते सर्व काकडं मी कापून घेतलेले आहेत. आता इथं एका पॅनमध्ये तेल घालायचं आहे. तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला ही कट केलेली शेवळं घालायची आहे.
ही शेवळं आपल्याला मंद आचेवर तेलावर छान अशी परतवून घ्यायची आहेत. आता शेवळं एका साईडला परतवत ठेवायची आणि दुसऱ्या साईडला आपल्याला काकरांची पेस्ट करून घ्यायची आहे, कारण की आधीच जर काकरांची पेस्ट केली तर ती काळी पडली जाते. तर शेवळं तळत असतानाच आपल्याला काकरांची पेस्ट करून घ्यायची आहे. ही बघा माझी पेस्ट करून झालेली आहे. आता आपली शेवळंही छान अशी परतली गेलेली आहेत, मऊ पडलेले आहेत. आता त्याच्यामध्ये मी ही काकरांची पेस्ट घालत आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक मिनिटभर आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. एक मिनिटानंतर आपल्याला गॅस बंद करून हे शेवळं थंड करून घ्यायचे आहेत. आता हे स्टोअर कसे करायचे, तर थंड झालेली जी शेवळं आहेत ती कोणत्याही प्लास्टिकच्या डब्यामध्ये किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून डीप फ्रीज करून घ्यायचे. मग ती शेवळं तुम्ही कधीही वापरू शकता. काही जण ती खिम्यामध्ये घालतात, चणा डाळीमध्ये घालतात, वेगवेगळ्या प्रकारच्या मच्छीमध्ये घालतात. तर आज मी तुम्हाला याची भाजी करून दाखवणार आहे. तिथे कुकरमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं, अख्खे गरम मसाले घातलेले आहेत. आता त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घालत आहे. कांदा आपल्याला तेलावर छान असा परतवून घ्यायचा आहे. कांदा ट्रान्सपरंट झाला की त्याच्यामध्ये मी आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट घालत आहे. तीही तेलावर आपल्याला व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. आता त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेला टोमॅटो घालत आहे. टोमॅटोही आपल्याला मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता टोमॅटो व्यवस्थित शिजला गेलेला आहे. त्याच्यामध्ये घालत आहे मी अर्धा चमचा हळद, दोन चमचे आगरी मसाला, एक चमचा गरम मसाला पावडर. आता हे मसाले तेलावर छान परतवून घ्यायचे आहेत. तेलांचा छान असा सुगंध सुटला की त्याच्यामध्ये घालायचे आहे चणा डाळ. आणि आता मी याच्यामध्ये शेवळं घालत आहे. आता याचं प्रमाण तुम्ही चणा डाळ कमी घेऊ शकता, शेवळं जास्त घेऊ शकता किंवा शेवळं कमी घेऊन चणा डाळ जास्त घेऊ शकता किंवा समप्रमाणे घेऊ शकता, ते आपल्या आवडीवर आहे. तर आता हे सर्व मी मसाल्यांमध्ये छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे.
छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. उकळी आली की त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे खोबऱ्याचं वाटण, हे खोबऱ्याचं वाटण मी एकदमच करून ठेवते आठवडाभराचं. खोबरं भाजून त्याच्यामध्ये अख्खे गरम मसाले घालून त्याचं वाटण भरून ठेवायचं. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हो, जर आपल्याला काकरं भेटली नाही तर याच्यामध्ये चिंचेचा कोळ घालायचा आहे. कंपल्सरी आहे काकरं किंवा चिंचेचा कोळ, दोन्हींमध्ये एक तरी आपल्याला याच्यामध्ये यूज करायचा आहे, नाहीतर ही भाजी घशाला खवखव करणार. तर आता कुकरच्या मी तीन शिट्ट्या काढून घेत आहे. चणा डाळ शिजेपर्यंत आपल्याला कुकरच्या शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही बघू शकता मी झाकण उघडलेलं आहे, आपली चणा डाळ ही व्यवस्थित शिजली गेलेली आहे. तर आता याच्यावर मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. तर अशी ही आपली शेवळ्याची भाजी तयार आहे. तर तुम्हाला माझी आजची शेवळ्याची भाजीची रेसिपी कशी वाटली आणि माझ्या टिप्स कशा वाटल्या, जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.